संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या ठिकाणी ज्ञानेश्वरी लिहिली त्या ठिकाणाला आज आपण भेट देत आहोत. नगर जिल्ह्यातील नेवासा हे प्रवरेच्या काठी असलेलं ठिकाण आणि सध्या आपण या मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. इसवी सन बाराशे नव्वदमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांनी याच ठिकाणी ज्ञानेश्वरीचं कथन केलं आणि सच्चिदानंद बाबा यांनी त्या कथनाला मूर्तरूप अर्थात लिखित स्वरूप देण्याचं काम केलेलं आहे. वयाच्या सोळाव्या वर्षी माऊलींनी ज्ञानेश्वरीचं कथन केलं. आपण पाहतो श्री ज्ञानेश्वरी रचना स्थान शके बाराशे बाराशे बारा. तर हेच ते ठिकाण, एक दगडी खांब ज्याची उंची साडेतीन ते चार फूट आहे, ज्याला पैस खांब म्हणून ओळखलं जातं. राज्यभरातील वारकरी संप्रदायासाठी हे अतिशय पवित्र ठिकाण असून या पैस खांबाचं दर्शन म्हणजेच माऊलीचं दर्शन मिळाल्याची अनुभूती या ठिकाणी येणाऱ्या वारकरी मंडळीला येत असते. आज आषाढी एकादशी निमित्त एका कलाकारानं अतिशय सुंदर अशी विठुरायाची रांगोळी या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये ही रांगोळी काढलेली आहे. मंदिराच्या पाठीमागे हे श्री संत ज्ञानेश्वर महाराज उद्यान, अतिशय सुंदर असं उद्यान या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारची झाडं, त्याचबरोबर हिरवीगार येणारे भाविक भक्त या ठिकाणी येऊन काही वेळ विश्रांती घेताना दिसतात. त्याचबरोबर या उद्यानाच्या मध्यभागी पैस खांबाला पाठ देऊन बसलेले संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीचं कथन करत आहेत आणि सच्चिदानंद बाबा ज्ञानेश्वरीचं लिखाण करताना या ठिकाणी दाखवलेले आहेत. अतिशय सुंदर हा परिसर आपल्या लहान मुलांसोबत या ठिकाणी भाविक भक्त या परिसराचा, या निसर्गरम्य परिसराचा आनंद घेत आहेत.